महिला नटून जातात, महिलांचा सण आहे, याला त्रास काय आहे? नट्यांनी जायचं नाही, नटून जायचं नाही, आम्ही जाणार. तू कोणता समाजाचा ठेकेदार आहे रे? आणि आम्हाला महिलांना शिकवायचं नाही, कारण का जर आम्ही महिला रस्त्यावर उतरलो तर तुला धोतर पकडून पळवावं लागेल. स्वातंत्र्य आमच्या बाबतीत धडपडून हंगामुंडा आणि आपण ऐकून कसं घेतो? ज्या स्वातंत्र्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरूपासून महात्मा गांधी, नेहरूजी यांनी यातना भोगल्या, फासावर गेले, लोक जेलमध्ये गेले, इंग्रजांच्या लाट्या काट्या खाल्ल्या, त्यांच्या बाबतीत हुतात्म्यांना शिव्या देतो. महात्मा ज्योती फुले फुले यांना शिवी दिली त्यांनी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या माध्यमातूनच आम्ही ते पाहिलेलं आणि ऐकलेलं आहे. तेव्हा अशा या विकृतीला मन्या भिडे माणूस नाही आहे, एक विकृती आहे आणि या विकृतीला ठेचायलाच पाहिजे. आणि तेवढ्यासाठी आमच्या काँग्रेसच्या या सर्व महिला भरपूर आहेत. मन्या भिडेंनी जर स्वतःला कंट्रोल नाही केलं तर उद्या आम्ही त्यांच्या घरात घुसून त्यांना बांगड्या घालू.
अरे या मनोहर भिडेचं करायचं काय? या मनोहर भिडेचं करायचं काय? या मनोहर भिडेचं करायचं काय? या मनोहर भिडेचं नाचा नाचा नाचू का? नाचू का? या मन्या भिडेचं करायचं काय? या मन्या भिडेचं करायचं काय? महिलांचा अपमान करणारा मन्या भिडेचं करायचं काय? अरे हिंदू संस्कृतीचा अपमान करणारा मन्या भिडेचं करायचं काय? हिंदू संस्कृतीचा अपमान करणारा मन्या भिड्याचा, मन्या भिड्याचा, मन्या भिड्याचा, मन्या कुणी हलू नका, तिथे उभं राहा, उभं राहा, फक्त हलायचं नाही, उभं राहा. या मन्या भिड्याचं करायचं काय? या मन्या भिड्याचं करायचं काय? सगळ्या महिलांनी त्या बॅनरवर उभं राहायचं, कुणी हलायचं नाही. 2 मिनिटं.
भारतीय जनता
भाजपने त्यांना देखील सांगणं अपेक्षित आहे का?
भारतीय जनता पार्टीचा एक नेता महिलांच्या बाबतीत बोलला नाही. भारतीय जनता पार्टीचा एक नेता स्वातंत्र्यावर बोलला नाही. खूप गिळून गप्प बसलेत, म्हणजे हे भुबू त्यांचंच आहे.
पोलीस त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीयेत असा आरोप
आता बघा, आम्हाला जोडे मारू देत नाहीयेत पोलीस, म्हणजे एवढी त्याची काळजी घेतात. असं काय त्यांनी केलंय? भगतसिंग सुखदेवच्या मोठा झाला का हा?
पण त्यांनी दुसरं विधान असं केलं होतं की स्वराज्य जे मिळालेलं आहे ते देखील दळबदरी आहे. त्याच दिवशी असं दुसरं विधान.
हा स्वतः दळभद्री आहे हो. हा काय स्वातंत्र्याला बोलतोय? हा स्वतः दळभद्री माणूस आहे. याचा देशासाठी आता आंबेगावून पोरं काढतो असं बोलता. इतका नालायक माणूस आहे हा. यांनी स्वातंत्र्यावर बोललाच नाही पाहिजे.
काय
मन्या भिड्याचं करायचं काय? मन्या भिड्याचं करायचं काय?
भिड्यावर
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. दाखल झाला पाहिजे.
एक चित्र आहे, त्याच्यावर फुली मारण्यात आलेली.
अशाच संस्कृतीला विरोध.
ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा, आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता, ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता, ते तुम्ही हिंदू नाहीत. हिंदू असं कधीच करत नाही, हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचा कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना सांगायचं.
स्त्रियांचा अपमान करणाऱ्या या मन्या भिडेंचा, स्त्रियांविषयी अपशब्द बोलणाऱ्या या भिडेंचा, स्वातंत्र्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या या भिडेंचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे मन्या भिडेचा धिक्कार असो, अरे मन्या भिडेचा धिक्कार असो, अरे मन्या भिडेचा धिक्कार असो. अरे या मन्या भिडेचं करायचं काय? अरे या मन्या भिडेचं करायचं काय? ज्या महिला आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे वटसावित्रीची पूजा आणि आपल्या पूजा करतात, त्या हिंदू संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम, अपमान करण्याचं काम या मने
अरे मन्या भिडेचं करायचं काय? आपल्या स्वातंत्र्यावर अपशब्द बोलणाऱ्या, स्वातंत्र्याचा अपमान करणाऱ्या मन्या भिडेंचा, स्वातंत्र्यावर स्वातंत्र्य सैनिकांवर हुतात्मा मनोहर भिडेंचा.
आजचं हे आंदोलन आपल्याला कल्पना असेल, मनोहर भिडे नावाचे जे स्वतःला गुरुजी म्हणून घेतात त्यांनी महिलांबद्दल अवमानकारक शब्द वापरले. महिलांच्या त्या
साडी नसली पाहिजे. आता बऱ्याच मुली आहेत की ज्या ड्रेस घालून येतात, म्हणजे त्या काय वाईट आहेत? लाज वाटली पाहिजे बोलताना की तुम्ही तुमच्या घरात मुलं बाळं नाही, तुम्हाला काय करणार हो? आणि त्या दिवशी ते काय नाव, शिरसाट, शिवसेना शिंदे गटाचे, ते म्हणतात महिलांनी मुलींनी जीन्स घालून गेलं नाही पाहिजे. अहो पहिला स्वतःच्या मुलीला बघा, पहिला स्वतःच्या मुलीला संस्कार द्या, मग Maharashtra च्या आया बहिणींना कपडे कसे घालायचे शिकवा. पहिले स्वतः मन्या भिडेंनी व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत आणि मग आम्हाला शिकवलं पाहिजे आम्ही कसे कपडे घालायचे आणि आम्ही कसं वागायचं.
दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य.
पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहिती आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढी जेवढी तुमची लोक आहेत ना की पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात, का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार.
एक.